जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथून नंदुरबारपर्यंत श्रावण सोमवार निमित्ताने महादेवाच्या मूर्तीची पायी कावड यात्रा. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा केदारेश्वर मंदिर येथून ते नंदुरबार शहरातील महाराष्ट्र व्यायाम शाळा परिसरात श्रावण सोमवार निमित्ताने महादेवाच्या मूर्तीची कावड पायी यात्रा परिसरातील नागरिकांनी व शिवभक्त तरुणांनी काढली होती. यावेळी मोठ्या संख्येने नंदुरबार व प्रकाशा येथील भावी या पायी काढण्यात आलेल्या कावड यात्रेत सहभागी झाले होते. रात्री उशिरा कावड पदयात्रा आज सायंकाळी नंदुरबार शहरात मोठ्या जल्लोषात शहरातील महाराष्ट्र व्यायाम शाळा परिसरात दाखल झाली होती. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.